साहेब, विधानसभेच्या निवडणुका, पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि आपण यापूर्वी दोन टर्ममध्ये पदवीधर मतदारसंघातून निवडून देखील आलेले आहेत. आपण निवडणूकही पाहिलेली आहे. आता यावेळेस पुन्हा एकदा जी निवडणुका येत आहेत, काय म्हणाल, भाजप कशा प्रकारे सामोरे जाईल?
अ, निश्चितपणे या ठिकाणी भाजप हॅट्रिक करेल. निरंजन डावखरे महायुतीचे उमेदवार आहेत आणि अ, सर्वदूर जसं मोदीजींनी प्रधानमंत्रीपदाची हॅट्रिक केली तशी या पदवीधर मतदारसंघामध्ये देखील पुन्हा एकदा आम्हाला निश्चितपणे यश मिळेल याच्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. पुढच्या काळामध्ये अनेक योजना, अनेक शैक्षणिक योजना, रोजगाराच्या योजना य- येणार आहेत आणि त्या सगळ्या योजना राबवण्याची क्षमता जी आहे ती आमचे उमेदवार निरंजन डावखरे यांच्यामध्ये आहे. एक सुज्ञ आणि शिकलेले सुसंस्कृत अशा प्रकारचे उमेदवार डावखरे आहेत आणि मला खात्री आहे की पदवीधर त्यांना सहकार्य करतील आणि सर्वदूर सबंध कोकणपट्टीमध्ये पहिल्या फेरीमध्ये देखील ते निवडून येतील अशा प्रकारचं वातावरण जे आहे ते भारतीय जनता पार्टीच्या बरोबर.